नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील पॅनल क्रमांक 3 मधून भाजपचे श्री.परेश राजन गुजरे हे प्रबळ दावेदार. केडीएमसीच्या होऊ घातलेल्या पॅनल पद्धतीच्या निवडणुकीसाठी टिटवाळ्यातील पॅनल क्रमांक 3 मधून भाजपचे श्री.परेश राजन गुजरे हे प्रबळ दावेदार म्हणून उभे ठाकले आहेत. टिटवाळा पॅनल क्रमांक 3 मध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण असे आरक्षण पडलेले आहे. या पॅनलमध्ये आंबिवली, मांडा पश्चिम, मांडा बाजारपेठ, टिटवाळा गणेश मंदिर चा संपूर्ण परिसराचा असा मोठा भाग येत आहे. श्री.परेश राजन गुजरे हे सर्वसाधारण वर्गातून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढविण्यास प्रबळ दावेदार म्हणून दावेदार आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विचारांनी प्रेरित होऊन परेश गुजरे यांची राजकीय वाटचाल भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून सुरू झाली आहे. युवा मोर्चाचे प्रदेश सचिव, नंतर प्रदेश उपाध्यक्ष अशी महत्त्वाची पदे त्यांनी भूषविली आहे. तरुणांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचविणे, शासकीय योजनांची माहिती देणं, बेरोजगारांसाठी मार्गदर्शन अशा विविध उपक्रमात ते नेहमीच पुढाकार घेत असतात. त्यांनी भरविलेल्या रोजगार मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यांनी वृद्ध नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप, महिलांसाठी स्वयंपूर्णतेचे प्रशिक्षण, आधार कार्ड, पॅन कार्ड शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठता दाखला व इतर विविध शासकीय दाखले वाटप शिबिरही त्यांनी भरविली होती. त्याला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला. त्यांनी भरविलेल्या दहीहंडी महोत्सवाचेही मोठे कौतुक झाले होते. त्यांनी अनेक अनाथालयातील बालकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवले आहे. गोरगरीब महिलांना साडी वाटप, दिवाळी दिवाळी साहित्याची भेट तसेच कोरोना काळात केलेल्या उल्लेखनीय कामाचे त्यांचे गोरगरिबांमधून कौतुक होत आहे. त्यांचे मुख्यमंत्र्यांपासून विविध मंत्री ते कल्याण डोंबिवली भाजप नेतृत्वाशी सलोख्याचे संबंध राखू नये. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न भाजपच्या माध्यमातून सोडविणे आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न करणे यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यांच्यातील मनमिळाऊपणा, स्मितहास्य, काम करण्याची ऊर्जा वाखणण्याजोगे आहे. त्यांचे मांडा टिटवाळा परिसरातील कामाचा झपाटा पाहता त्यांनी येत्या केडीएमसीच्या निवडणुकीत एक सुशिक्षित उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 3 मधून सर्वसाधारण गटातून उमेदवारीसाठी प्रबळ दावेदारीची इच्छा व्यक्त केलेली आहे. वरिष्ठांकडून देखील त्यांच्या कामाची पावती म्हणून तिकिटासाठी विचार होईल असे गुजरे यांचे म्हणणे आहे. नगरसेवक पदासाठी जर विचार केला तर भविष्यात आपण मांडा टिटवाळा परिसरातील समस्यांचा निपटारा करून दाखवू अशी गुजरे यांची इच्छा आहे.
Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.